तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या युट्यूब चॅनलवर. काल संध्याकाळपासून तर आतापर्यंत ते अंधारात पडलेलं आहे. आता मित्रांनो, या ठिकाणी आमचा व्हिडिओ काढण्यात आला पुरा. या ठिकाणी गड्ड्यामध्ये तुम्हाला दिसलं इंस्टावरती पाहायला. हे गँग आहे, एवढी गँग आहे, बाकीचे पुरे चिल्ली पिल्ली पार्टी काय. हे चिल्लर पार्टी हमारी वेताळ की आन बान शान. तर नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी प्रणव उगले, आज घेऊन आलेला भंडाराचा व्लॉग. तर मित्रांनो, खूप दिवस झाले, म्हणजे लय दिवस झाले की आम्ही व्हिडिओ वगैरे काहीच काढले नाही. तर आज आम्ही फायनली Shoting करायला आलो, कारण की काम होते खूप सारे, पण त्याच्यानं काही म्हणजे काही झालंच नाही. कॉलेज ट्युशन खूप सारे होते, तर अभ्यास कसा म्हणला चालू आहे सवनक कोणाले. तर मित्रांनो, आम्ही आलो आता व्हिडिओ काढायला. आता इथं म्हणजे काम चालू आहे गड्ड्याचं, शिराय महाराजची इथं हे बघून घ्या, हे गड्ड्याचं काम चालू आहे. तर आम्ही आलो आता व्हिडिओ काढायला. आता व्हिडिओ प्लॅनिंग चालू आहे आणि व्हिडिओचा टॉपिक असा आहे की चला तुम्हाला माहीत पडेलच पुढे. तर आज म्हणजे 2-3 ठिकाणी जावं लागते आज. तर चला, हे बाय दोघं चालले गँग पुढे, हे गड्ड्यात पाहून घ्या. तर व्हिडिओ असा आहे की तुम्हाला माहीत पडेलच पुढे. आणि पुरी गँग हजर, पुष्पदा, हा अक्षा, हा चेतन भवानी आणि चिल्ली वाल्ली गँग आहे आज.
इकून इकून साधून तो मास्तर लू.
हे बघा मित्रांनो, कुत्रं पकडलं,
कुत्र पकडलं नाही, कुत्र गलतीन त्या कुत्र्यासंग मी पडलो खड्ड्यात समजा.
कुत्रं पडलं, कुत्रं पडलं. अरे यार, पाय रे यार, पहा मित्रांनो, इथे फसलंय,
काढा ना, कसं काढता?
त्याला अंदर Rescue करा.
आताच दिसलंय Rescue.
का डोळ्याले?
ओय सचिन लोक जाऊन उडा पडेल.
मित्रांनो, आम्ही व्हिडिओ काढू तर व्हिडिओ काढता काढता आम्हाला माहीत पडलं की या खड्ड्यात कुत्रा आहे.
लू
तर आता कुत्र्याला करू Rescue, तर कसं करू काय माहीत नाही, पण गलतीनं कोणी गड्ड्यात पडलं की तो गेला कोमात.
त्यात टाका लागते बास, डायरेक्ट बास टाका.
मित्रांनो, सापडलं चेतन भाऊले आपल्या. मित्रांनो, रात्री ते 5 वाजता कुत्रं पडलेलं आहे आणि थंडी दिवस चालू आहे. ते कुत्रं पूर्ण अकळलं असं म्हणजे पूर्ण अकळून बसल्या खड्ड्यात त्या.
टाकून देऊ डायरेक्ट आणि मागून त्याला दोरी बांधू ते त्याच्यावर घातलं की धडधड होऊन ते वर.
आता हे घेऊन जाऊ.
नाही हे करता दिले दोन काय ना.
हा पुष्पा एकलाच घेऊन चालला.
पुष्पदा.
आता मित्रांनो, रात्री म्हणजे आज सकाळपासून 5ला पडलं कुत्रं हे.
मी काय म्हणतो अक्षदा, आपण तिकून टाकू ना, एक काम करतो का आपण?
सकाळी नाही, काल संध्याकाळी 7 वाजता पडलं म्हणत ते.
तिकून टाकू, तिकून.
काल संध्याकाळी 7ला पडला ना कुत्रं ते, तर काल संध्याकाळपासून तर आतापर्यंत ते अंदरच पडलेलं आहे.
कान पकडून त्याची साले अशी अशी डायरेक्ट
नाही नाही, तिकून टाकू ना आपण दोरी.
पूर्ण थंडी नाही काढलं ते, पण त्याला डोळा ओराला
हॅ हॅ करू करू तिकून टाकल्यावर बी काही फायदा नाही ते पुष्पाचा.
त्या डोळ्याला लागलं चालू तिथे.
नाही ना, असं आडवं
इकून कसा चढ आहे मासा येते इकडे चढ थोडे हिच्यात
पूर्ण मित्रांनो थंडी नाही काढलं ते कुत्रं, कारण की संध्याकाळपासून ते कुत्रं पडलेलं आहे.
मग ते जरासा मागं पाहिजे आपली हे पाठी आहे नाही, पाठी आपल्या मागं पाहिजे जराशी.
होय तिकून.
सकाळी गलतीनं तोंडातून निघलं, संध्याकाळपासून ते कुत्रं पडलेलं आहे खड्ड्यात.
पण रे असं मग घे मागं, असं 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 झोप.
कॉम्पिटिशन लाव, तू जर लवकर वरे आला काय लग्न देतो लावून काली संग.
कडा अरे नाही सोडून द्या, सेफ्टीवर पडलं चालतं, दे सोडून.
कुत्री दिसून राहिली. चालू. अरे त्या शेपटीवर पडीन ना ते, ते मॅक मॅक करीन ना. नाही नाही, सोडून दे.
हा
ते सोडलं की इकडे झाले मागे पुष्पादा गॅप पडते.
अरे
नाही,
कधी पाहिजे ते फक्त बस. नाही निघते ते.
ते मागे
काही नाही कर, चालू तो.
तर माझी रे.
चलो चिन्ह व्हिडिओ.
हा, अक्षदा एक बार घे.
काहीतरी दिमाग लावतो नाही का, ताकद काही काम नाही करू राहिली ती.
एक बार, एक बार घे.
तुम्ही पण त्यांना सांग दुसऱ्या खड्ड्यात टाकून एका ह्याच्यातून काढून.
नाही, नाही, तिकडे घेऊन ये त्याला, तिकडे घेऊन ये.
लो. अरे हो माय, अबे आम्ही हे आहो ना.
कशी कसं येईल ते असं बॅट टाका लागते डायरेक्ट त्याच्या.
टान टान.
यमराज नको रे. यमराज नको समजू आम्हाला.
काय रे बा,
इकून आणा बे, असे इकून आणा पुरे.
गच्ची बधीन डायरेक्ट अशी मास पकड, मास काढ.
चल बेटा.
आता मित्रांनो आम्ही सोडलं झाले किती 10 मिनिटं सोडलं आम्ही, 10-20 मिनिटं आले. एकटं एकटंचा दाखवीन तो ताकद त्याची. आता अरे खड्डा आहे, हे लावला आम्ही, जाळ टाकून दिला पुरा खतरनाकवाला.
हा मधी टाकतो ना जाल बिछावला मी.
हे पाटली लावली त्यावर हे लावला लाकूड.
ते पोकली नाही कुत्रा होता.
आता वाट पाहायची तिथपर्यंत आम्ही एक दोन व्हिडिओ काढतो, नंतर मग तो रिंगला ठीक, नाही तर मग त्याला डबल काढू दुसऱ्या टेक्निकनं आपण काय नाही.
कोणी राहिले ते बिस्किट आधी अटकलं म्हणा बा. एखाद अरे जमलं अटकलं एक बिस्किट एक अति ठेवू का? मुकाम हासिल करायसाठी अति आला की नाही खाली टाकेल बिस्किट आणि
अरे काय मुकाम गाडी घेऊन आली डायरेक्ट.
थांब ना, व्हिडिओ काढून मी कुठे मारू राहिलो व्हिडिओ काढून पोकली.
हा याच्यावर
आता मित्रांनो आम्ही हे पाटली लावली आणि हे लाकूड लावलं एक लाईनवालं.
आता तिकडून हाकलत लागेल काय
आता 15 मिनिटांनी त्याला निघत पाहू दे, सध्या काही निघून राहिला. आम्ही खूप ट्राय केला आम्ही काढायला त्याला,
निघते तो अपने आप.
थांब ना, एवढ्या मोठ्या पुष्पासारखं करून.
तर आता 15 मिनिटांनी बघू, नंतर मग आपण तिथपर्यंत व्हिडिओ काढू एखादा, आणि नंतर मग ते झाल्यावरती निघलं तर ठीक, नाही तर मग आपण काढू त्याला दुसऱ्या पद्धतीने.
अरे इकडून मारा, इकडून त्याला जागा नाही यायला.
आता मित्रांनो जवळपास म्हणजे कॅमेरा पोहोचत थांबा.
काढूनच आहे त्यांनी.
आता मित्रांनो किती जवळपास झाला, अर्धा पाऊण घंटा झाला की आम्ही त्या कुत्र्याला काढला, Rescue वर आलं, पण ते कुत्रे काही बाहेरच निघे नाही. मग आता त्या कुत्र्याला त्याच्या हालत सोडलं आणि तिथं पाटल्या वगैरे लावले. आता बाहेर निघलं ठीक ते, नाही तर मग. आता मित्रांनो आपल्या पुष्पा भावाचा नवीन पिक्चर आलेला आहे, पुष्पा 2 पिक्चर आलेला आहे, तर लवकर जा बघून घ्या.
पुष्पा टू
सर्व सर्व बेहाल
पुष्पा 2 पिक्चर आलेला आहे, लवकर बघा.
कॅरेक्टर चालू नाही पुष्पाचा.
पुष्पा कॅरेक्टर चालू त्यांना. तर चला व्हिडिओ काढू फटाफट.
और झाकण टिकली.
तर चला मित्रांनो आता व्हिडिओ वगैरे काढू घेऊन चालला जाईल.
पुष्पाला घेऊन नाही राहिला रे.
होय ना, पोट्ट पाय काय पडलं
आता मित्रांनो या ठिकाणी आमचा व्हिडिओ काढण्यात आला पुरा. या ठिकाणी गड्ड्यामध्ये तुम्हाला दिसलं इंस्टावरती पाहायला. हे गँग आहे, एवढी गँग आहे, बाकीचे पुरे चिल्ली पिल्ली पार्टी गायब झाली. आता खड्ड्यात बसेल आहे.
ये मजदूर का आते कातिया
दे मग माझ्या हाती लाठी.
<laughs> तर आता मित्रांनो जवळपास पूर्ण आमचा व्हिडिओ शूट झाला, एकच व्हिडिओ काढला आम्ही, 1 घंटा लागला.
तीर मारता सरली आला
आता जेवण बाकी आहे यार, जेवण नाही गेलं, सगळं उठलो होता. चला मित्रांनो आता चला जाऊ. पाहून घ्या मित्रांनो फॅन्स मंडळी आपली,
व्हिडिओ यायचा झाला की
ओ पन्या, चाल ना, व्हिडिओ काढ ना, चाल ना.
पाहून घ्या
ना मी येत जर व्हिडिओ मध्ये.
हे फॅन्स आहेत आपले सगळे.
हा याच्यातून रविवार.
इज्जत आहे पुष्पाला. तोंडानं सांगत नाही पाय.
अरे हो काका, नमस्कार.
अरे पाया गिया कशाला पडतं? काय म्हणतं, बरं चालू आहे ना?
हा, बरोबर चालू आहे दादा.
ठीक आहे, चाल चाल.
तुमच्या कृपेनं लय खूप आशीर्वाद.
हा हा, चाल, ये ये, काही असलं तर सांगत जा.
ये मग बाबा.
हा, पाया बिया नको पडत तू बरं. असे पोट्टे भेटतात.
अरे काय म्हणता भाऊ?
अरे काय म्हणतो तू?
काही नाही बा, बाकी.
हा, बाकी बरं आहे, आपले ट्रक पक टिप्पर बरे चालू आहेत.
एक नंबर दादा.
काही असलं तर सांगत जा नक्की.
हा हा, काही वांधा नाही, येतो दादा.
हो, ये ये. हो हो. अरे लय इज्जत म्हणजे भयानक. आता हा जो गेला कधी
त्याच्या गाडीचे दोन्ही पण धांबेड्यात म्हणा.
मस्त निघून.
जगती हवा शा. बॉडी बिल्डर आमचे पातूरचे जाने माने हस्ती. दंडाचे साईज पाहून घ्या. हे बा साईज.
Wow wow.
वा.
ते काय काय?
मित्रांनो, हा काय बोलते, छकोलीमधला मेंबर आला एक जाना माना असते या टॅलेंटेड आहे तोंडामध्ये तोंड करण्यासाठी, म्हणजे रिएक्शन करण्यासाठी.
बर, काही विषय का?
आणि हा एक भाऊ आहे आपला.
अरे बाप, मला काय दाखवलं?
<laughs> हा एक आहे हा एक टिकटॉक पाचा लहानपणी हा.
प्रपोजल येतात मला ॲट.
टिकटॉक पाचा काय? टिकटॉक पाचाच ना.
काहीच त्यात काहीच वांधा नाही.
टिकटॉक आला आहे तो.
नाव असीन काय पुष्पा, पण झुकत मी नाही अशी पुष्पा दा म्हटलं.
हा. हे बघ व्हिडिओ.
तू विषय आला काय, लय इज्जत आहे रे दा. काय खोटं सांगू तुले, तास पाहिलं डोळ्यांदा.
अरे पण.
आता मित्रांनो, तुम्ही टॅलेंट आहे पुष्पा टूचं टॅलेंट हे म्हणजे प्रत्येक मराठी माणसाच्या आणि हिंदी माणसाच्या मनामध्ये राज्य केलेलं आहे पुष्पा भाऊनी. तर त्यांना तुम्ही टॅलेंट पाहून घ्या या ठिकाणी साक्षात.
<laughs>
ये चिल्लर पार्टी हमारे वेटाल की आन बान शान बिगड़ रही है साली.
बस रे.
हम इनको सुधार रहे हैं वीडियो के माध्यम से. ये आप ये दोघो है.
भेटायला लागा थोडासा लागते आता.
कट्टा आहे ते कट्टा.
Size size.
ओय ओय, थांब रे, ओय गौऱ्या. हा, एक दोन, आता बोट दाखवतो, बोट दाखवतो.
एक
एक दोन एक, हा चला ना.
आता या ठिकाणी झाला चालू व्हिडिओ.
जास्त आता एवढा माय अंगात वाट उरेल डायरेक्ट. हा हा.
एक दोन
राहुल भाऊ इकडे बसले आहेत.
तीन.
काय नाव आहे? झुकत मी नाही म्हटलं.
काय रे?
ये लकड़ा लेकर आपको डालने बोल रहा है, ऐसा नहीं क्या रे?
मित्रांनो, खरं सांगतो मला एवढा पिक्चर खराब होता की म्हणजे पिक्चर पाहून असं वाटलं की त्या पुष्पराजचा पहिले फॅन होतो मी. तर मी पूर्ण त्याचा सांगतो, म्हणजे वाटलं नव्हतं की एवढा डेंजरस पिक्चर असणार, पण तो पिक्चर पाहिला तर असं वाटलं. फायनल आला होतो तिथे घेता पण घ्या.